रिसेंटली आपण तीन झाडं इंजेक्शन देऊन कशी मारली आणि अजूनही तीन झाडं इंजेक्शन देण्याच्या प्रतीक्षेत आहेत किंवा अजून काही गोष्टी, काही झाडं हटवण्याच्या प्रतीक्षेत आहेत, अशी माहिती आम्हाला मिळते आहे.
आमची मागणी अशी आहे, फुटपाथ तुम्ही बनवाच, त्यावर मा मागे लघवीला क- ब- बसतात ब बसस्टॉपच्या मागे, पण ते मंदिरपर्यंत वास येतो, तो बंद होऊ दे. आणि ते तीन का चार फुटाची अशी जाळी लावून आम्ही कुंड्या लावायची सुविधा करून द्या, जेणेकरून ती जा फुटपाथ पण बनेल आणि कुंड्या पण राहतील. आणि झाडचं रामफळ सीताफळ दोन्ही मंदिराच्या बाजूला पाहिजेच.
आता पावसाळा चालू झाला, या पावसाळ्यामध्ये ही माती भुसभुशीत झाली, मोठ्या वाऱ्याने ही झाडं काल रात्री पडली. या विभागातील झाडं हटवण्याच्या मोहिमा संपलेल्या नाहीत असंच कुठेतरी वाटतं.
झाडं फार जुनी होती आणि एक रामफळ होतं, एक सीताफळ होतं. बी एम सीने साफ केलं, ते मुळासकट ते मुळं दिसलं असं साफ केलं. त्यांना सांगितलं तिकडं करू नका, तरी पण त्यांनी करून टाकलं. ते बोलले आम्ही फुटपाथ बनवू, कटारा बनवून देऊ, ते काय काही केला नाही, दुर्लक्ष केलं. प पंधरा दिवस पाऊस पडतोय, तर त्या पावसामुळे ते झाडं खाली पडलीत. आता ते आता दुर्लक्ष करतायत.
शालेय गणवेशाचे एकच विश्वसनीय ठिकाण. व्हिडिओचे प्रायोजक आहेत महेंद्रकर ब्रदर्स.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी समस्यांचे विविध विषय आपण आपल्यासमोर सादर करत असतो. अशाच एक नागरी समस्यांचा विषयाचा पाठपुरावठा South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून आम्ही केला होता. आपण आता लोअरपरळ उर्मी इस्टेटच्या समोर पेनिन्सुला बिझनेस पार्कच्या ठिकाणी उभे आहोत. या ठिकाणी Maruti मंदिर आहे, आपण हे पाहू शकता. जवळजवळ साठ वर्ष जुनं हे मंदिर असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे. या मंदिराच्याच बाजूला इथे एक मातीचा ढीग किंवा कचऱ्याचा ढीग पडलेला होता. या ठिकाणी लोक वारंवार लघवी करायचे आणि या Maruti मंदिराची कुठेतरी विटंबना होते अशी बातमी आम्ही केलेली आणि त्याचा पाठपुरावा देखील केलेला. परंतु या पाठपुराव्यानंतर, बऱ्याचदा पाठपुरावा केल्यानंतर, बऱ्याचदा बातमी केल्यानंतर या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून जे सी बी लावून इकडची माती हटवण्यात आली. महानगरपालिकेने ही कारवाई केली असं म्हणायला काही हरकत नाही. त्याबद्दल आम्ही महानगरपालिकेचे एक वतीने आभार मानतो, नागरिकांच्या वतीने आभार मानतो. परंतु हे करत असताना या ठिकाणी रामफळ आणि सीताफळ अशी दोन झाडं होती. आपण पाहू शकता या झाडाचे बुंदे. एकीकडे लोर, या ठिकाणी अजून एक झाड होतं, आपण हेही पहा. सीताफळ आणि रामफळ अशी दोन झाडं होती. विषय असा आहे की ही माती हटवताना किंवा मातीचा ढिगारा किंवा हा कचरा हलवताना या झाडाच्या मुळांना आणि त्याच्या मुळांना जी माती होती त्या मुळांखालची माती कुठेतरी सरकली गेली किंवा सरकवण्यात आली गेली आणि त्यामुळे ही झाडं पडण्याच्या स्थितीत आली होती.
या मंदिराचे पुजारी यांनी ही बातमी किंवा हा विषय त्या काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणला की जर तुम्ही ही माती हटवाल तर ही जुनी झाडं आहेत, ही झाडं पडू शकतात. तर त्यांनी असं त्यावेळेला सांगण्यात आलं त्यांना, सकपाळ यांना, की या ठिकाणी चौथरा बांधून ही झाडं आम्ही कव्हर करू आणि इथे फुटपाथसाठी ही प्लेन जागा करण्यात येईल. त्यानंतर बरेच दिवस याच्यावरती कुठलीही हालचाल नाही आणि महानगरपालिकेने हा विषय असाच प्रलंबित ठेवला. त्यानंतर आता पावसाळा चालू झाला. या पावसाळ्यामध्ये ही माती भुसभुशीत झाली. मोठ्या वाऱ्याने ही झाडं काल रात्री पडली. या विभागातील झाडं हटवण्याच्या मोहिमा संपलेल्या नाहीत असंच कुठेतरी वाटतं. कशावरून हे झाड, ही दोन झाडं हेतू पुरस्पर काहीतरी कारण ठेवून मुद्दामून पडण्यायोग्य केली नाही, हे कशावरून नाही असा तर संशय आम्हाला या चॅनलच्या माध्यमातून वारंवार येतो. आपल्यालाही आल्याशिवाय राहणार नाही. इकडच्या संबंधितांकडून आपण ही माहिती घेतोय. महत्त्वाचा विषय की ही झाडं पडू शकतात असं या मंदिराच्या पुजाऱ्यांनी त्यांना सांगून देखील या झाडांची नीट काळजी घेतली नाही, त्यांना सपोर्ट नाही लावला गेला. जर ही झाडं वाचू शकली असती, चांगली झाडं होती. विभागातील झाडं हटवण्याची ही आता नवीन वेळ नाही आहे. रिसेंटली आपण तीन झाडं इंजेक्शन देऊन कशी मारली आणि अजूनही तीन झाडं इंजेक्शन देण्याच्या प्रतीक्षेत आहेत किंवा अजून काही गोष्टी, काही झाडं हटवण्याच्या प्रतीक्षेत आहेत, अशी माहिती आम्हाला मिळते आहे. आपण त्याचाही पाठपुरावा करणार आहे आणि आपल्यासमोर हे दाखवणार आहे. तोपर्यंत आपण या मंदिराचे पुजारी आणि इथले काही स्थानिक लोक यांच्यापर्यंत संपर्क साधतोय आणि त्यांना आपण याबद्दलची डिटेल्स माहिती विचारतोय. आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत सकपाळ, काय सांगाल हा विषय?
ही झाडं फार जुनी होती आणि एक रामफळ होतं, एक सीताफळ होतं. बी एम सीने साफ केलं, ते मुळासकट ते मुळं दिसलं असं साफ केलं. त्यांना सांगितलं तिकडं करू नका, तरी पण त्यांनी करून टाकलं. ते बोलले आम्ही फुटपाथ बनवू, कटारा बनवून देऊ, तर काय काही केला नाही, दुर्लक्ष केलं. प पंधरा दिवस पाऊस पडतोय तर त्या पावसामुळे ते झाडं खाली पडलीत. आता ते आता दुर्लक्ष करतायत.
या ठिकाणी काय तुम्हाला आश्वासन दिलेलं इथे फुटपाथ बनवून देणार किंवा काय असं तुम्ही काय म्हणजे तुम्हाला काय सांगितलं ज्यावेळेला ही बातमी लागली त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला कळवलेलं की महानगरपालिकेचे लोक आलेत आणि या ठिकाणी हे करतायत म्हणून आपलं फुटपाथ बनवणार आहेत किंवा काय, काय पूर्ण इथंभूत माहिती सांगा ना, बातमी लागल्यानंतरची घटना सगळी पूर्ण घटनाक्रमच सांगा.
फुटपाथ बनवून ते त्यांनी सांगितलं आम्हाला फुटपाथ बनवून देऊ आणि झा दोन झाडांना मी कट्टा बांधून देऊ, पण ते परत का आले नाहीत.
आणि मातीचा ढिगारा काढलेला त्यांनी,
मातीचा देह काढलेला. नंतर रात्री सहा वाजता प प झाड पडलं, लगेच त्यांनी सात वाजता लगेच साफ करायला पण आले. सातच्या नंतर ते साफ पण करून गेले. पण मी मुळासकट मी काढू नका, म्हणजे ते दोन झाडं ठेवलेत, हा रामफळ आहे, तो सीताफळ आहे, ते एक निशाणी ठेवलेली आहे. जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी झाड आहे ते आणि ते उगम झालेलं झाड, कोणी लावलेलं नाही रामफळ सीताफळ. ब हां, ते बजरंगच्या बाजूलाच झाड आहेत ती.
आपोआप उगवले.
याला रामफळं पण यायची, सीताफळ पण यायची
मंदिराच्या बाजूचं झाड रामफळ आणि सीताफळ, आणि हे महत्वाचं म्हणजे बजरंगबली मंदिराच्या बाजूचं.
आणि आपोआप आलेली ती.
मग तुम्ही याचा निषेध व्यक्त करणार का किंवा काय झालं आता हे तुम्हाला काय वाटतं, हे हेतू पुरस्पर काढलंय का हे नैसर्गिकरित्या झालेलं आहे किंवा हे त्यांनी मुद्दामून पडावं यासाठी केलेलं आहे, काय असा काय संशय येतो का?
काय माहीत नाही, पण ते मुळासकट त्यांनी मुळं दिसेल अशी झा साफ करून टाकलं आहे. आम्ही बोललो एव एवढं काम बंद करा, नाही काय केलं. त्यामुळे मी फुटपाथ बनवतो असं बोलले आणि झाडांना कट्टा बनवून देतो बोलले.
मग झाडांचा कट्टा तर आता बनवायचा प्रश्नच येत नाही, झाडच कापली गेली आणि पडलं पण गेलं.
आमची आमची इच्छा परत झाड हे उभं उभं करा पाहिजे किंवा नवीन लावा, पण काहीतरी करून द्या, कोंड्या बिंड्या लावून द्या,
पण नवीन झाड एवढं काही मोठं लावता येणार नाही, तेवढं छोटं रोपच लावावं लागणार.
रोपं रोपं लावा, पण काहीतरी सुधारणा करून द्या. आम्हाला काय विषय वाढवायचा नाही. आम्ही मंदिरवाले मंदिरवाले सारखंच राहणार. आमची मागणी अशी आहे, फुटपाथ तुम्ही बनवाच, त्यावर मा मागे लघवीला ब बसतात ब बसस्टॉपच्या मागे, पण ते मंदिरपर्यंत वास येतो, तो बंद होऊ दे. आणि ते तीन का चार फुटाची अशी जाळी लावून आम्ही कुंड्या लावायची सुविधा करून द्या, जेणेकरून ती जा फुटपाथ पण बनेल आणि कुंड्या पण राहतील आणि झाडचं रामफळ सीताफळ दोन्ही मंदिराच्या बाजूला पाहिजेच.
नक्कीच इकडे मंदिराची आणि या पवित्र जागेची कुठेतरी विटंबना होऊ नये म्हणून काहीतरी योग्य उपाययोजना केली पाहिजे. सकपाळ यांनी सुचवलं आहे की या ठिकाणी जर फुटपाथ बनली तर त्या ठिकाणी जाळी लावून पॅक करा किंवा अशी काहीतरी व्यवस्था करा की जेणेकरून हे उघड्यावर शौचाला किंवा हे लघवीला जाणं वगैरे हे कुठेतरी थांबेल. हा त्याच्या मागचा नक्कीच हेतू आणि उद्देश आहे. मंदिराचे पुजारी श्री सकपाळ होते, यांनी आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा Mumbai चा.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.